हाय, नमस्कार. माझं नाव विद्या. विद्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा करी. अंडी मी अंडी पाच घेतली आहेत, दोन बटाटे टाकले आहेत, ती उकडून घेतली आहे. आता आपण एक वाटी खोबरं घेतलं आहे, लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दोन मिरच्या घेतल्या आहेत, टमॅटो घेतला आहे, दोन कांदे घेतले आणि कोथिंबीर. आता त गॅसवर तवा ठेवलेला आहे. खोबरं आपण भाजून घेऊया. चांगलं खरपूस रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, ब्राऊन रंगाचं होईपर्यंत. हे बघा, खोबरं आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. ते आता आपण काढून घेऊया. खोबरं काढून घेतलेलं आहे. तव्यावरती कांदा टाकलेला आहे. तर आपण एक चमचा तेल टाकून घेऊया. कांदा सुद्धा मस्त लाल रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण मिरची आणि लसूण पण टाकून घेऊया, म्हणजे ते पण छानपैकी भाजून येतील त्याच्यात. चांगले लाल रंगाचे होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आपला भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टमॅटो टाकून घेऊ. टमॅटो टाकलेला आहे. थोडं एक पाच मिनिटं परतूया आणि काढून घेऊया. आता जे वाटण जे आपण भाजून घेतलेले ते सगळे आता आपण वाटण करून घेऊया. अंडी पण उकडून ठेवलेली आहे, सोललेली आहे, त्याला कट मारला आहे. त्याला आता मीठ मसाला लावून आपण फ्राय करून घेऊया. अंड्याला मीठ मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण अंडी फ्राय करून घेऊया. गॅसवर कढई पण ठेवलेली आहे. आता आपण ती गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकले आहे, तेल चांगले तापले आहे. आता आपण त्याच्यामध्ये अंडी टाकून घेऊया. चांगले अंडी फ्राय करून घ्यायची आहेत.
चांगली व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. तशीच बटाटे पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. अंडा आणि बटाटे दोन्ही पण फ्राय झालेली आहेत. आता त्याच कढईमध्ये थोडेसे तेल टाकून आता आपण वाटण पण चांगलं भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकूया. लाल मिरची, हा घरचा मसाला, धना जिरा पावडर, थोडी हळद आणि एक अंडा करीचा मसाला. आता व्यवस्थित त्याला तेल सुटेपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचं आहे. चांगला रश्शा मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात अंडी टाकून घेऊया. अंडी टाकलेली आहेत. आता आपण त्यात वाटणाचंच पाणी होतं ते टाकून घेऊया. हे थोडं अंड्याचंच पाणी होतं ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता थोडं मीठ टाकून घेऊया. आता छानपैकी एक दोन उकळी आली की बंद करूया गॅस आपण. मग झाली आपली अंडा करी रेसिपी. हाय, हे बघा अंड्याचे कालवण रेडी झाले आहे. आता आम्ही जेवायला बसत आहे. हे बघा अशी तरी आली पाहिजे. मस्त अंडा आणि एक बटाटा, थोडा सोबत भात. आता आपण जेवायला बसूया. बाय.